श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा नवीन सेवेकरी असतो किंवा जुनेही असलो तरी आपल्याकडनं नकळतपणे काही चुका होत असतात. त्या चुका होऊ नये म्हणून आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ती खूप महत्त्वाची आहे. मला आत्तापर्यंत कळालेले जे काही नियम आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हीही तुम्हाला कळाल्यानंतर इतरांना सांगा, ज्यांना माहीत नाही आहे त्यांना, म्हणजे त्यांनाही आपल्या सेवेचे पूर्ण फळ हे मिळणार आहे. आपण जी काही सेवा करणार आहोत त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं याच हेतूने आपण हे नियम बघणार आहोत. चला तर मग आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघा, आपण केंद्रामध्ये जातो, सर्वजण हे पाय धुतात. का बरं पाय धुतात? तर आपण आपल्या सोबत खूप निगेटिव्हिटी ही घेऊन जात असतो. ही निगेटिव्हिटी आपण घालवण्यासाठी पाय धुतो. ज्यावेळेस आपण पायावरती पाणी टाकतो त्यावेळेस आपल्या मनातील आणि डोक्यातील जे निगेटिव्ह विचार आहे ते शांत होत असतात. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आपण पाय धुतल्यानंतर लगेच केंद्रात आतमध्ये जाता जाता औदुंबर प्रदक्षिणा करायच्या. औदुंबर प्रदक्षिणा का कराव्या? तर ज्या औदुंबराच्या कडाचं वातावरण असतं ते खूप एनर्जी आणि पॉझिटिव्हिटीने भरलेलं असतं. तुम्ही कितीही डिप्रेशनमध्ये असाल तेथे जर प्रदक्षिणा केल्या तर तुमच्या मनालाही शांती मिळणार आहे. प्रदक्षिणा करण्याचेही काही नियम आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रदक्षिणा ही नेहमी विषम संख्येमध्येच करावी, समसंख्येत करू नये. त्यानंतर ज्या प्रदक्षिणा करताना त्या जेव्हा आपल्याला प्रेग्नेंट वुमन असते आणि ती 9व्या महिन्यात जशी चालते त्या मंद मंद चालीने आपल्याला प्रदक्षिणा ह्या करायच्या आहे. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जयघोष आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपण पायरी गेल्यानंतर सर्वप्रथम पायरीचे दर्शन घ्यायचे आहे आणि केंद्रामध्ये प्रवेश करायचा. आतमध्ये गेल्यानंतर लगेच महाराजांच्या डोळ्यात डोळे कधीही घालू नये. त्यांचा जो उजवा पाय असतो त्या पायाच्या अंगठ्याकडे आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला एक बस्कर घ्यायचा आहे. बस्कर घेताना आपण काही जण नकळत खूप चुका करतात. त्या म्हणजे बस्कर आपण पायाने ओढतो, पायाने घेतो, ते पायाने व्यवस्थित करतो. हे सर्वात मोठी चुकीची गोष्ट आहे. बस्कर घेताना नेहमी हातानेच घ्यायचं. मुजरा करताना नेहमी बस्कर खाली असावं. बस्कर घेतल्यानंतर आपल्याला खाली बसल्यानंतर महाराजांना मुजरा करायचा आहे. त्यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्याकडे बघायचं आणि मुजरा करताना नेहमी आपल्याला महाराजांच्या उजव्या हातालाच बसायचं आहे. महाराजांचा जिकडनं उजवा हात आहे त्या बाजूने आपल्याला बसायचं आहे. म्हणजे महाराजां जे आशीर्वाद देतात ते उजव्या हातानेच देत असतात. त्यानंतर आपल्याला महाराजांना मुजरा करताना दोन महत्त्वाचे शब्द हे बोलायचे आहे. हे शब्द बोलल्यानंतर आपल्या मनालाही आणि महाराजांनाही खूप छान समाधान वाटत असतं. महाराजांना बोलायचं आहे, हे स्वामीराया, इथे माझे काहीच नाही, या पामरांचा नमस्कार स्वीकार करावा. इथे माझे काहीच नाही, जे काही आहे ते सर्व तुमचं आहे. मी येथे फक्त तुमच्या आज्ञेने राहत आहोत. तुम्ही मला जोपर्यंत ठेवणार आहात तोपर्यंत मी इथे राहणार आहे. फक्त तोपर्यंत तुमचा हा कृपा आशीर्वाद माझ्यावर असाच कायम राहू द्या. जी काही सेवा करून घेत आहात ती अखंडितपणे अशीच करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना, अशी स्वामींना विनंती करायची आहे. त्यानंतर तुमची जर काही इच्छा असेल, स्वामींना काही सांगायचं आहे, श्रीफळ अर्पण करायचं आहे, त्यावेळेस काय करायचं, श्रीफळ घेतल्यानंतर त्याच्यावरती एक फूल, खडीसाखर आणि 1 रुपया की होईना दक्षिणा ही त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि श्रीफळ ठेवताना नेहमी श्रीफळ जे वरची बाजू असती, झाडाला लटकल्यानंतर जी वरची बाजू असती ती स्वामींकडे करायची आणि मागचं टोक हे आपल्याकडे करायचं. याच पद्धतीने महाराजांना श्रीफळ अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण मुजरा झाला, आपली सर्व विनंती सगळं झालं, त्यानंतर महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला बघायचं आहे. महाराजांकडे 1 मिनिट बघून तुमच्या महाराजांसोबत मनाने संवाद साधायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर बाहेर येताना आपल्याला महाराजांकडे लगेच पाठ होणार नाही याची नेहमी काळजी घ्यायची आहे. कोणत्याही देवतेचं नमस्कार केल्यानंतर त्यांच्याकडे लगेच पाठ फिरवू नये, उलट्या पावलाने मागे यावे आणि मगच बाहेर जावे. बाहेर गेल्यानंतर आपण आरतीसाठी उभे राहतो. आरती म्हणजे आर्ततेने मारलेली हाक. आर्ततेने आपण महाराजांना हाक मारायची आहे. खूप अंतःकरणापासून आरती म्हणायची आहे. त्यानंतर आरती चालू होण्यापूर्वी किंवा चालू असताना मध्ये कोणीही चुकूनही काहीही बोलू नका. फक्त महाराजांचे नामस्मरण करा आणि महाराजांचीच गुणगान गा. महाराजा कोणीही चुकून काहीही बोलू नका. आरती संपल्यानंतर काय बोलायचं ते तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आपण जे काही प्रसाद आणलेला आहे तो अगोदरच आरतीच्या अगोदरच आपल्याला द्यायचा आहे. आरतीच्या नंतर किंवा मध्ये दिल्यानंतर आपण महाराज ते स्वीकारत नाही. त्या दुसऱ्या दिवशी द्यावा, दुसऱ्या दिवशी आरतीसाठी ठेवला तरी चालेल. असे हे छोटे छोटे नियम आहे पण खूप महत्त्वाचे आहे. हे नियम प्रत्येकाने पालन करावे. आज तुम्हाला हे नियम माहीत झाले आहे. हे नियम तुम्ही पण ऐकले आणि आता इतरांनाही सांगा. या नियमांचे पालन सर्वांनी करा. तुमच्या केलेल्या सेवेचे पूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार आहे. महाराज माऊली तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकर पूर्ण करणार आहे. यासाठी तर हे नियम असतात, नियम बनवलेले आहे. त्या चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तत्पूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.